आज मी माझ्या मुलीच्या टिफिन बॉक्ससाठी महाराष्ट्राची फेमस रेसिपी झुणका भाकरी याला एक मॉडर्न ट्विस्ट देऊन बनवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा आणि ज्यांना भाकरी बनवता येत नाही त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी सगळ्यात आधी ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि जिऱ्याची पूड घालून पिठाला छान सॉफ्ट असं मळून घेते. आणि इथे मी गरम पाण्याचा बिलकुल वापर करत नाही आहे, कारण इथे मी जे ज्वारीचं पीठ वापरते ते आमच्या शेतातल्या ज्वारीचं पीठ आहे, जे की एकदम चांगल्या क्वालिटीची आणि फ्रेश ज्वारीचं पीठ आहे. जर तुम्ही चांगल्या क्वालिटीची ज्वारी वापरलात ना तर त्यालासुद्धा चिकट असते, ज्यामुळे गरम पाण्याची बिलकुल गरज नसते. जर तुम्ही ज्वारीचं पीठ घेत असाल तर पॅक्ड किंवा ऑनलाईन बिलकुल मागू नका, कारण त्या पिठाला बिलकुलसुद्धा चिकट नसते आणि गरीम गरम पाणी जरी घातलात ना तरी पण भाकऱ्या नीट बनत नाही. तर तुम्ही ते बघू शकता, भाकरी जी आहे मी चपातीसारखी लाटते, कारण मला एकदम सोप्या पद्धतीने दाखवायचं होतं. आणि इथे मी गव्हाचं पीठ वापरते दोन्ही साईडनी असं लावण्यासाठी, ज्यामुळे खूप छान अशी बॉ बाइंडिंग येते. तर तुम्ही पण जर बिगिनर लेवलला भाकरी बनवत असाल ना तर गव्हाचं पीठ वापरा. आणि मला भाकरी ह्याहून पातळही आणि एकदम ट्रॅडिशनल पद्धतीने हातानेसुद्धा बनवता येते. जर तुम्हाला एकदम सॉफ्ट अशी याहूनही पातळ आणि ट्रेडिशनल पद्धतीने जर शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. बाकी तर भाकरी बनवायची पद्धत जी सेम आहे तशीच आहे. छान असं इथं पाणी लावलेलं आहे आणि फुलक्यांसारखं मी इथे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान भाकरी फुलते आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आता मी बनवणार आहे बेसनची वडी. तर सगळ्यात आधी गरम तेलामध्ये जिरे, मोहरी, लसणाची ओबडधोबड पेस्ट. तर इथे लसणाची पेस्ट जी आहे ना जरा जास्त घालायची, ज्यामुळे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कढीपत्ता, हळद घालून छान असं हलकंसं खरपूस होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढंच पाणी घाला. त्यानंतर पाण्यात चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचं आणि पाण्याला छान असं पाच मिनिटं उकळून घ्यायचं. या संपूर्ण रेसिपीमध्ये जर जमलं तर लोखंडी कढई आणि लोखंडी तवा वापरा, कारण खूप छान टेस्ट येते आणि हेल्दी असते. शक्य तेवढे नॉनस्टिक वापरायचं टाळा. त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये बेसनला पाच मिनिटं छान मिक्स करून घ्या आणि बेसन थोडं थोडं करून अशाच पद्धतीने घाला. त्यानंतर तूप किंवा तेल लावलेल्या भांड्यामध्ये असं ट्रान्सफर करून घ्या आणि वरून थोडंसं खोबरं, कोथिंबीर आणि खसखस असेल तर घाला आणि पाच मिनिटं प्लेट झाकून रेस्टवर सोडा. त्यानंतर वड्यांना छान असं कट करून घ्यायचं. त्यानंतर भाकरीला तूप लावून त्यावर एक वडी ठेवा, रोल करून मुलांना टिफिन बॉक्समध्ये द्यायचं. जर तुम्ही बघू शकता इथे किती सोपी आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही पण अशा प्रकारे थोडंसं मॉडर्न टच देऊन तुमच्या मुलांना लहान असतानाच द्यायला सुरुवात करा, ज्यामुळे त्यांना भाकरी खायची सुद्धा सवय लागते. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की भारतामध्ये सगळ्यात चांगल्या क्वालिटीची ज्वारी कुठे मिळते. जर तुम्हाला ही रेसिपी